आला का? हां, चला बरं, परत सगळ्यांनी जॉईन करा. <laughs> तर आपण उंडे केलेले आहेत. इकडे वरण पण झालेलं आहे आपलं. हे बघा, वरण झालंय. आता लगेच उंडे उकळायला ठेवूया.
आवाज आला म्हणते.
आला का आवाज? मी पण आले परत. <laughs> आम्ही पुन्हा लाईव्ह चालू केला. आता पण एक प्रॉब्लेम होतो ना, मग ही रेसिपी ज्यांना पुन्हा लाईव्ह बघायचा असतो त्यांना मग दोन दोन वेळा दोन वेगळे वेगळे व्हिडिओ बघावे लागतात. पण असू द्या, हरकत नाही आहे. आता काही पर्यायच नव्हता आपल्याकडे. तर अशा प्रकारे आपण 6 उंडे केलेले. ज्यांना जे माझं रेकॉर्डेड लाईव्ह बघतायत त्यांना मला रिक्वेस्ट करायची की तुम्ही हा लाईव्ह इथून पुढे कंटिन्यू बघा. आधीचा बघितला असेल आता हा बघायचा. बरं, आता ना आपले हे उंडे तयार झालेत. मी दिवे केलेच नाहीत कारण दिवे फार येत नाही आहेत, कारण हे पीठ थोडंसं जास्त भरड झालंय. आता आपण काय करू, चाळणीला थोडंसं तेल लावूया आणि दिवे वाफवायला ठेवू. सॉरी, उंडे एवढे काही पुरणार नाहीत हे मलाच, यातले 2 तर मीच खाणार आहे. ठीक आहे, बस झाले आमच्या दोघांपुरते. मनू आणि पार्थला बघूया खातायत की नाही ते. बरं, आता हे आपण चाळणीवर ठेवायचे. चाळणी इकडे बघा, कढईमध्ये मी पाणी ठेवलंय. पाणी गरम झालं की त्यावर ठेवायची ही चाळणी आणि याला वाफवून घ्यायचं. किती वेळा वाफवायचं? 15 मिनटं बस होतात. 15 ते 17 मिनिट. तुम्ही जर खूप जाड केले असतील तर वेळ जास्त लागेल.
ताई, गुलाबजामुन मऊ झाले पाहिजेत त्यासाठी काय करावे सांगा.
एकच मिनिट, एक मिनिट. माझं गेलं हे परत एकदा. मला द्या रे कोणीतरी लॉग इन करून. आलं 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 आलं. <laughs> बरं ठीक आहे. हां, आता मी परत एकदा लाईव्ह आलेली आहे. आता परत एकदा तुम्हाला लाईक करावं. मी परत जॉईन झाले ना, मग परत सगळ्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. ओके. <laughs> बरं, आता आपण तोपर्यंत मेथीची भाजी करूया. एकदा मी जरा ओटा क्लिअर करून घेते.
आणि आपण मेथीची भाजी करायची. मेथीच्या भाजीसाठी आपल्याला काय लागणार आहे? अगदी थोडंसं साहित्य लागतं. आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या 5-6 घेतल्या, 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, पाव चमचा हळद लागणार आहे, पाव चमचा हिंग लागणार, 2 चमचे पिवळी मूगडाळ अर्धा तास आधी भिजायला घातली होती, चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची लागेल ती मेथी. आता मेथी बरं का, बरेच जण कसं धुतात, मेथीची पानं निवडायची. आमच्याकडे मेथी चिरली जात नाही. माझी आई म्हणते मेथी चिरली की कडू होती, कारण तिचा रस बाहेर येतो ना म्हणून. त्यामुळे आम्ही फक्त मेथीची पानं अशी छान कोळी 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 पानं तोडतो, देठं तोडून घेतो जितकी कोळी आहे तितकी. आणि मेथी कधीही किंवा कोणती पण पालेभाजी धुताना, खास करून जेव्हा माती खूप असते ना, तेव्हा अशी मोठ्या भांड्यात पाणी घेऊन ती 1-2 मिनटं आधी बुडवून घ्यायची. म्हणजे काय होतं, माती खालच्या खाली बसते आणि वरची वरची मेथी आपल्याला काढता येते. आता ही मी एकदा नळाखाली धुतली आणि त्यानंतर पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यात घालून ठेवली. लगेच आपण फोडणी करूया. कळलं? कोणती पण पालेभाजी धुताना तुम्हाला हे करायचं. ते कढई काढा. आपण तिकडे हे उंडे जे केलेले आहेत ते आपण पलीकडे शिफ्ट करूया आणि इकडे मेथीची भाजी करूया. वरण छान तयार झालंय, याला बाजूला ठेवू. आता मेथीची भाजी करायला सोपी आहे, त्यात वेगळं असं काही लागत नाही. आता मला खलबत्ता देता का? आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा करू. आता आमच्याकडे तुम्हाला एक सांगते हां, आमच्याकडे हा कॉन्सेप्ट मला अजिबातच माहिती नव्हता की देवाला नैवेद्य करताना कांदा लसूण दिला जात नाही. आमच्याकडे सर्रास सगळ्यांकडे जे आपण नेहमी करतो, फक्त ते पदार्थ तेच असतात, पण जसे आपण रेग्युलर करतो तसेच केले जातात. आता आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा करूया. मिरची घेतली, थोडंसं मीठ घालू म्हणजे छान असा ठेचा तयार होतो लवकर. बस. आणि लसूण, मीठ घातलं की जरासं ग्रीप मिळते. आता याची गंमत म्हणजे हा जो टेबल आहे याच्या खाली कोणताच सपोर्ट नाही आहे, त्यामुळं मी हातात घेऊन करते ना तर खूप आवाज येतो.
ताई, गुलाबजामुन मऊ झाला पाहिजे त्यासाठी काय करावे?
हे कुठून द्या ना मला, खाली बसून कुठला तरी चालेल. कापड घ्या खाली म्हणजे आवाज येणार नाही. आता खालचे ओरडतील. <laughs> असं होतं की नाही सांगा बरं मला. तर याच्यावर मी कुटत नाही आहे मुद्दामहून, कारण याच्यावर कुठलं तर हा फक्त एक प्लॅटफॉर्म आहे, याच्या खाली काहीच नाही, खूप आवाज असा हा घुमतो आणि हे हालत राहतं, त्यामुळं मी आमच्या ताईंना करायला दिलंय. आता आपण तोवर तेल तापायला ठेवू. तर कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं तेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे बघा, हे आहे, मला शेंगदाण्याचं तेल द्या ना, कुठे ते बाटली द्या. हे आपलं जे वरण आहे की नाही, वरण आपण उकळायला ठेवलं होतं, यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं तेल घालायचं आहे.
मेथीला आपण साधारण एक 3 चमचे तेल घालूया. आणि हे बघा, कच्चं शेंगदाण्याचं तेल आमच्याकडे वरणामध्ये घातलं जातं, जेणेकरून वरण पचायला हलकं होतं. 1 चमचा तेल घालायचं बस, आणि गॅस बंद करायचा. कच्चं शेंगदाण्याचं तेल आपण वरून घातलं की पित्त वगैरेचा त्रास होत नाही, वरण पचायला हलकं पडतं. आता आपण फोडणी करू. झालं ठेचून?
ताई, गुलाबजामुन एकदम मऊ सॉफ्ट होण्यासाठी काय करावे विचारताय.
गुलाबजामुन एकदम मऊ सॉफ्ट होण्यासाठी सरिताज किचनचा गुलाबजामुन व्हिडिओ बघायचा. <laughs> त्याच्यामध्ये एका दमात असं नाही सांगता येणार, तर प्रत्येक स्टेजला तुम्हाला कोणती कोणती काळजी घ्यायची हे व्यवस्थित सांगितलंय. 4 वर्षांपूर्वीचा व्हिडिओ बघा किंवा आत्ताचा व्हिडिओ बघा, दोन्ही व्हिडिओ अगदी पहिल्यापासून स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलेलं आहे. कोणताही व्हिडिओ बघा, काही हरकत नाही. खाव्याचे आहेत, प्रीमिक्सचे आहेत. एकदा ना गुलाबजामुन लाईव्ह करू आपण, मला तर खूप इच्छा आहे गुलाबजामुन लाईव्ह करायची. असले वेगळेच उडपटांग असतात ना, जे जरा करायला अवघड असतात, तेच मला लाईव्हमध्ये करायला का आवडतात काय माहिती. <laughs> मी गुलाबजामुन लाईव्ह करू म्हणलं की सगळे असे बघतात माझ्याकडे, गुलाबजामुन. <laughs> असू द्या. आता हे बघा, मस्त लसूण आणि मिरचीचा ठेचा तयार झालाय. तेल तापलंय, यामध्ये ठेचा घालूया. याला जिरं मोहरी असलं घातलं जात नाही. मेथीच्या भाजीला आमच्याकडे असंही जिरं मोहरी घालत नाही. मुलांसाठी करताय तर मिरचीचे तुकडे घाला आणि लसूण ठेचून घाला किंवा चिरून घाला. ही मिरची खूप तिखट आहे म्हणून मी हात लावत नाही आहे त्याला. तर मग <clears throat> परतून घेऊ.
ताई, स्वातीताई विचारतायत, ताई तुम्ही घर कसे मॅनेज करता? तुमचे काम सांभाळून मुलांना वेळ कसा देता? प्लीज सांगा, माझी पण मेस आहे.
थोडंसं प्लॅनिंग केलं की होतं. माझं पण होतं असं कधी कधी की अरे आज मनस्वीला पाहिजे तसं मला तिच्याशी बोलताच आलं नाही किंवा तिचं काहीतरी प्लॅन केलेला असतो ते झालंच नाही, असं होतं बऱ्याचदा. कारण आजकाल खरं सांगते काम खूप वाढलंय, बऱ्याच गोष्टी आपण करतोय, त्यामुळं असं होतं. पण तुम्ही जर सकाळी उठल्यावर तुम्हाला रात्री झोपताना थोडंसं प्लॅन करून ठेवते मी की उद्या मला काय काय करायचंय, मग जसं जमेल तसं त्या प्लॅनप्रमाणे वागते. दुसरं म्हणजे माझं आता काम इतकं वाढलं की आमची टीम पण आहे आणि कामं प्रत्येकाला वाटून दिलेली, त्यामुळं सोपं पडतं. पण तरीही संध्याकाळच्या वेळी इथून कंटाळून गेल्यानंतर कधी कधी विसरून जातं, काहीतरी फोनच येतात महत्त्वाचे, मग मुलांना वेळ देणं होत नाही. पण तरीही शक्य होईल तेवढं मी मुलांना, आता पार्थचा अभ्यास घेणं मला जरा अवघड जातं आहे कारण तो आहे 7वीला, त्यामुळं CBSE board, माझं मराठी मीडियम, तसं इंग्लिश मीडियम. CBSE board म्हणजे आपण जे 10वीत शिकलो होतो त्यांना 7वीमध्ये, त्याला शिकवायचं तर मला आधी वाचावं लागतं, त्यामुळं मग मला पाहिजे तसं घेत नाही, तर त्याला मग ट्युशन लावली, पण इतर वेळेला आम्ही इतर गोष्टींमध्ये वेळ देतो. मनस्वीला तिला येतं, म्हणजे तिला शिकवायला येतं, कारण आता तर ती सिनियरला आहे, तिला मग संध्याकाळी गेल्यानंतर असा तासभर वेळ देते.
पण एक मात्र मी स्ट्रिक्ट करते की जर मी रविवारी सुट्टी घेतली आहे तर मी रविवारी सुट्टी घेतलेली आहे. त्या दिवशी मी शक्यतो काम करत नाही. अगदीच खूप अर्जंट आलं, टीममध्ये काहीतरी असं आहे की आम्हाला सोमवारी सुट्टी घ्यायची आणि रविवारी जमणार नाही तर, पण रविवारी सुट्टी म्हणजे सुट्टी. हे बघ, लसूण मिरची परतली, आता घालायचा हिंग. हिंग घातला की घालायची हळद. हळद घातली, आता घालूया मुगाची डाळ.
ताई, खव्याचे गुलाबजामुन लाईव्हमध्ये दाखवा म्हणताय.
करूया, मी आता तेच म्हणाले. मुगाची डाळ भिजवून घालायची, 15 मिनिटं भिजवली तरी बस होते. आमच्याकडे खरं सांगू का, मेथीच्या भाजीला आमच्याकडे मटकीची डाळ घातली जाते. मटकीची डाळ आमच्या गावात सर्रास मिळते, इथं मिळतच नाही पुण्यात. खूप म्हणजे एखाद दुसऱ्या दुकानामध्ये मटकीची डाळ मिळते किंवा मग डायरेक्ट पुण्यात मंडईला जावं लागतं. डाळ 2 मिनिटं परतायची.
वास मस्त.
मस्त येतो ना वास ना.
ताई, हॉटेलसारखी दाल खिचडी दाखवा म्हणतायत गौरी ताई.
आपण लाईव्हमध्ये केली होती की दाल खिचडी, व्हिडिओ बघून घ्या किंवा व्हिडिओ केलेला आहे, 10-12 मिनिटांचा व्हिडिओ पण आहे, लाईव्ह पण आहे, बघून घ्या. भूक लागली की नाही मेथीची भाजी बघून? कोणाकोणाला भूक लागली? आणि हे बघा सगळं परतलं, यामध्ये घालायचे. हे पाण्यामध्ये बुडवलेली मेथी वरच्यावर अलगद घ्यायची, माती माती खाली जमा झालेली असते, आणि यामध्ये मेथीची पानं घालायची. आवाज असा आला पाहिजे मेथीची भाजी टाकली की, कसा चर्र एकदम.
ताई, जयश्री ताई म्हणतायत, माझी मुलगी हॉस्टेलला काल गेली, तिला तुमच्या चटण्या रेसिपी बघून चटण्या करून दिल्या, खूप छान झाल्या होत्या.
येस, मला वाटतं तुम्हीच कमेंट केली होती की बरं झालं दाखवलं आम्हाला, आता मुलीला हॉस्टेलला जाताना देता येतील. वा छान. आता दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना ज्यांना मिठाचा अंदाज कळत नाही, सुगरणी आहेत त्यांनी जरूर करावं, ज्यांना अंदाज आहे त्यांनी जरूर करावं, पण ज्यांना ज्यांना मिठाचा अंदाज येत नाही, नवशिके आहेत, तर त्या लोकांनी मेथी किंवा पालक अशा पालेभाज्यांमध्ये किंवा कोबी याच्यामध्ये लगेच मीठ घालायचं नाही. कधी घालायचं मीठ? भाजी खाली बसल्यानंतर. आता भाजी घातली, याला मिक्स करूया. रंग किती मस्त आलाय ना भाजीला, वा छान.
ताई, मूग डाळीचा शिरा लाईव्ह करून दाखवा.
हो ना, आपण विसरतोच आहे, करायचं आहे आपल्याला मूग डाळीचं. पण मूग डाळीच्या शिऱ्यासोबत काय दाखवायचं मला सांगा, कारण मूग डाळीचा शिरा आहे तो परतून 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 20-25 मिनिटं परतावा लागतो. मग ते परतत असताना बाकी काय करायचं, दुसरा कुठला पदार्थ करायचा मला सांगा बरं कॉम्बिनेशन, म्हणजे आपण पुढच्या वेळी तेच करू, त्याच्यासोबत काहीतरी पदार्थ करूया, म्हणजे तो परततोय तोपर्यंत आपण तो पदार्थ करून घेऊ. म्हणजे उगाचच कसं असं हातावर हात धरून बसायला नको वाटतं ना, म्हणून.
आणि हे बघा, मेथीची भाजी बऱ्यापैकी खाली बसलेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये घालायचे मीठ. मीठ पालेभाज्यांना कमीच घालायचं बरं का, कारण पालेभाज्या स्वतः थोड्या खारट असतात. आता इथं मी अर्धा चमचाच मीठ घातलंय, जास्त नाही. तुमच्याकडे दाण्याचा कूट आवडत असेल तर दाण्याचा कूट घाला. आता पालेभाजी आमच्याकडे झाकून शिजवली जात नाही, आमच्याकडे पालेभाजी अशीच शिजवली जाते. तुम्हाला झाकून शिजवायची तरी चालणार आहे. खास करून मेथीची भाजी जी ॲसिडिटी वाढवणारी असते ती भाजी शक्यतो झाकून शिजवायची नाही.
तर यामध्ये कांदा नाही घालत का विचारते.
नाही, आमच्याकडे पालेभाज्यांना कांदा घातला जात नाही. कांदा फक्त आमच्याकडे ह्याला घातला जातो, लाल माठ असतो ना त्याला. बाकी मग आमच्याकडे सगळ्या भाज्या फक्त लसूण आणि मिरचीच्या फोडणीत असतात.
मीनाक्षी ताई म्हणतायत नाचणीचे लाडू दाखवा.
करूया आपण नाचणीचे लाडू, थोडंसं उन्हाळ्यात वगैरे करू नाचणीचे लाडू, कारण आत्ता नाचणी थोडी थंड असते, त्यामुळे मग खूप नाचणी नको, कारण थंडीमध्ये कशाला थंड पदार्थ. आत्ता मग आपण ह्याचे दाखवले, हळीवचे लाडू दाखवले, डिंकाचे लाडू दाखवले, मुगाचे पण करणार एकदा. आता हे बघ, भाजीला पाणी सुटलंय, असंच आपण भाजी शिजवून घेऊ.
ताई, मुगाच्या शिऱ्यासोबत कचोरी दाखवा, पालकाची आमटी दाखवा, ढोकळा दाखवा म्हणतायत, किंवा गप्पा मारा आमच्यासोबत.
मुगाच्या शिऱ्यासोबत आपण करूया डाळ पालक करायचा का? आमच्याकडे ऑल टाईम फेवरेट आहे. आमच्याकडे आठवड्यातनं एकदा डाळ पालक होतो, आठवड्यातनं किंवा 2 आठवड्यातनं एकदा. खरं तर मी जो डाळ पालक करते ना, थोडीशी अशी UP style करते, खूप भारी लागतो. जिरा राईस असो किंवा आपला साधा भात असो कुकरमधला, खूप मस्त लागतो डाळ पालक. मग आपण तसंच करू, मुगाच्या डाळीचा शिरा, त्याच्यासोबत मस्त भात आणि डाळ पालक, आपलं पूर्ण जेवणच होऊन जाईल, गोड पण आणि पोटभरीचा पदार्थ पण, हे की नाही? तसंच करूया. आणि चिकन बिर्याणी करू, मार्गशीर्ष संपला की करूया. बरेच जण आता कमेंट पण करतील, ताई तू बिर्याणी कधी दाखवणार आहेस?
ताई मेथीची भाजी कडू होऊ नये म्हणून काय करावे विचार.
मेथीची भाजी कडू होऊ नये म्हणून काय करायचं शेवटी सांगेन मी तुम्हाला. एकतर मेथी चिरायची नाही, निवडूनच घ्यायची, म्हणजे तिचा फार रस बाहेर येत नाही आणि मेथी कडू लागत नाही. दुसरं म्हणजे मेथीची भाजी शिजवताना शिजल्या एकतर न झाकता शिजवा, आणि दुसरं म्हणजे भाजी शिजल्यानंतर 1 चमचा भरून शेंगदाण्याचं तेल किंवा तूप घालायचं, मेथीची भाजी कडू लागणार नाही. माझा मेथीच्या भाजीचा व्हिडिओ बघा आहे. दुसरीकडे उंडे एकदा बघूयात आपण. हे बघा, हे बघा उंडे मस्त झालेत, वा, हाताला अजिबात चिकटत नाहीये. हे बघा चांगले शिजलेले आहेत उंडे. गॅस मी बंद करते उंड्याचा आणि याला असंच मी झाकून ठेवते म्हणजे ते गरम राहील. आणि मेथीची भाजी आपण मोठ्या आचेवरच शिजवून घेणार आहोत. हां, हे नेलं तरी चालेल.
ताई, मी 2 वर्षापासून तुमची चकलीची रेसिपी पाहून चकल्या बनवल्या, सर्वांना खूप आवडल्या. मी त्याला सरिताच्या चकल्या असे नावच ठेवले आहे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> Thank you so much. चकलीचं नामकरण केलं आणि त्याला माझं नाव दिलं त्यासाठी. <laughs>
ताई, मी आळीवाचे लाडू केले, खूप छान झाले. मुलीची पाककला स्पर्धा होती. तिने घरून मिश्रण करून नेले, तिथे जाऊन लाडू बनवले, सगळ्यांना खूप आवडले.
हो, thank you.
पहिला नंबर आला. Thanks ताई, तुमच्यामुळे शक्य झालं.
अरे वा, किती छान. अभिनंदन तुमचं, खूप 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 मनापासून अभिनंदन. खूप मस्त वाटलं हे ऐकून. आणि जनरली लहान मुलं जेव्हा शाळेमध्ये जातात, त्यांच्या काही पाककृती स्पर्धा बिर्धा असतात, त्यांचा ना कल शक्यतो सँडविच, भेळ असल्या पदार्थांकडे असतो. पण तुम्ही अळीवाचे लाडू करून नेले, पारंपरिक पदार्थ आहे आणि अळी शक्यतो मुलांना माहितीही नसतो. बऱ्याच जणांना अळी म्हणजे काही माहित नाही, कारण मला कळतं ना कमेंट वाचून, ताई तुम्ही कशाबद्दल बोलताय. आणि हे खूप खूप छान आहे की, आणि मला तर वाटतंय आपल्या शाळांमध्ये ज्या स्पर्धा होतात ना त्यामध्ये हे आवर्जून ठेवलं पाहिजे, फक्त पारंपरिक पदार्थ अशी स्पर्धा ठेवायला पाहिजे. आणि कोणासोबत, आता मुलांना तर गॅस वगैरे वापरायला अलाउड नसतं, तर मग आपण पारंपरिक स्पर्धा पालक आणि मुलांसोबत, किती छान पारंपरिक पदार्थ.
ताई, दुसऱ्या लाईव्हमध्ये काय दाखवणार आहात विचारते.
दुसऱ्या लाईव्हमध्ये साधा सोपा पदार्थ आहे उपीट. उपीट करणार आहे कारण खूप कमेंट येतात, नवशिके पण आहेत आपल्या चॅनलवर, त्यांच्या खूप कमेंट येत आहेत की आम्हाला उपीट बघायचं एकदम मऊ मऊ मऊ. तर मी नॉर्मल व्हिडिओ पण केलेला आहे. एका लाईव्हमध्ये आपण उपीट पण केलं होतं, पण ते आपलं घरी कसं करतो तसं होतं. आत्ता दुसऱ्या लाईव्हमध्ये आपण आचारी, आपण लग्नाला बघा, बरेच जण मला कमेंटमध्ये म्हणाले होते त्या व्हिडिओच्या की लग्नात कुठं उपीट देतात का? लग्नामध्ये उपीट नाश्त्याच्या वेळी देतात. जेव्हा गावाकडे, शहरातली लग्न वेगळी आहेत ती विसरून जा, शहरामधल्या लग्नाला कम्पेअर करू नका. गावामध्ये 10 वाजता उपीट असलं, सॉरी 11 11:30ला लग्न असलं तर वऱ्हाडी लोक म्हणजे जी दुसऱ्या गावावरून येणारी असतात ती सकाळी 8:30 9 पर्यंत पोहोचतात. मग त्यांना उपाशी ठेवायचं का? नाही, तर त्यावेळी उपीट केलं जातं. ते उपीट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरेच जण म्हणतील लग्नात कुठं उपीट असतं, तर असतं, गावाकडे जावा कधी लग्नाला, मग कळेल. आणि ना म्हणजे आता दिवाळीनंतर आता लग्नाचा सीझन चालूच झालेला आहे, बरोबर? तर मला ना तुमच्याकडे जर लग्न असेल, तुम्ही प्लॅन करताय मेनू काय प्लॅन करायचा, तर जर म्हणजे तुम्हाला हे पटलं तर शक्यतो ना आपला मराठमोळा मेनू ठेवा. पनीर, कोफ्ता यापेक्षा आपले मराठमोळे पदार्थ ठेवा की कितीतरी लग्नांमध्ये आपण जातो पनीर बिनीर असलंच खायला, म्हणजे असं नको वाटतं, बस आता हॉटेलमध्ये जाऊन पण तेच खायचंय, लग्नात जाऊन पण तेच खायचंय. आणि त्यामुळं मग ना आपले मराठी पदार्थ फक्त आपल्यापुरतेच राहतात. लग्नांमध्ये गेले तर ते पोचतील तरी ना सगळीकडे.
आता खूप कमी लोकांकडे लग्न असेल, पण जर तुम्ही प्लॅन करताय मेनू लग्नाचा तर प्लीज मराठी असं छान पदार्थ ठेवा. मग त्याच्यामध्ये तुम्ही आपले डाळीचे वडे ठेवू शकता, बटाटे वडे ठेवू शकता स्नॅकमध्ये, ते असं स्टार्टर बिटर ठेवण्यापेक्षा. त्यानंतर तुम्ही म्हणजे हे थोडंसं जास्त आहे, कर्नाटकच्या लग्नांमध्ये तर बाजरीच्या भाकरी असतात, हो ना? <laughs> बाजरीच्या भाकरी असतात, त्याच्यासोबत चटणी असते, बरंच काय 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 मेनू असतं. तर मला वाटतं आपण पण असं काहीतरी केलं पाहिजे. वांग बटाट्याची भाजी, पुणेरी लग्नांमध्ये बघा अळूचं फतफतं असतं, पण त्याच्या सोबतीला का पनीर वाढतात मला कळतच नाही. पनीरशिवाय लग्नच होत नाहीत आजकाल. तुम्हाला हे पटतंय का सांगा बरं मला. आणि हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता मेथीतलं पाणी मी आटवून घेतलंय, आता थोडंच राहिलंय. मी काय करते, मेथी कडेकडेला ठेवते, म्हणजे पाणी पटापट आटून जातं. आणि भाजीचा रंग पण काळवंडत नाही जर तुम्ही भाजी न झाकता शिजवली तर. बरेच जण म्हणतील न्यूट्रिशन व्हॅल्यू नाही, याच्यामधले जो ॲसिडिक काय म्हणतात, मेथीच्या भाजीमध्ये ॲसिडिटी वाढते असं म्हणतात, तर ते सगळं तुम्ही न झाकता शिजवली तर राहणार नाही. आता बघा पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे मेथीच्या भाजीतलं. आता फक्त भाजी कशी शिजली एकदा बघायची, तर भाजी अजून शिजलेली नाही. आता या स्टेजला यावर आपण ठेवायचे झाकण आणि 2 मिनिटांची वाफ काढायची, मग आपला सगळा मेनू तयार होईल. आणि तोपर्यंत आपण सर्व करूया सगळं जे आपण वाढायला घेतलं होतं, तयार केलेलं आहे ते.
ताई मेथीची पातळ भाजी पण दाखवा म्हणतायत.
उपीटचा लाईव्ह केव्हा आहे असं कोणीतरी, पातळ भाजी करूया आपण, थंडीमध्येच करूया कारण आत्ताच मेथी चांगली येते. उपीटचा लाईव्ह आत्ता आपल्या दुसऱ्या चॅनलवर आहे. हा लाईव्ह संपला की आम्ही चहा पिणार आणि 4:45 वाजता लाईव्ह येणार, है ना. आता आपण हे करूया, उंडे कसे खायचे ते पण मी दाखवणार आहे बरं का तुम्हाला. आपण ताट वाढून घेऊ जोवर मेथीची भाजी तयार होती. मस्त असं गरम गरम वरण, त्याच्यावर साजूक तूप, त्याच्याशिवाय मज्जा नाही. हा चमचा किती छान आहे ना. हा मला ना एका कॉफीच्या बरणीसोबत फ्री मिळाला आहे, माहिती का तुम्हाला. <laughs> आणि त्याबरोबर लागणार आहे आपल्याला भात. बस. आणि आपला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ उंडे, ते पण बाजरीचे. इकडे दाखवा, गरम गरम असे बाजरीचे उंडे.
वा, 3 वाढू नये म्हणतात, आपण अजून एक ठेवूया, है ना. मस्त. आणि मेथीची भाजी 2 मिनटं झालेली आहेत, बघूया काय म्हणते. मेथीची भाजी झालेली आहे तयार. आता याच्यावर गॅस मी बंद करते. आता सगळ्यात शेवटी यावर आपल्याला घालायचं आहे कच्चं शेंगदाण्याचं तेल, 1 ते 2 चमचे, म्हणजे भाजी कडू लागत नाही आणि पचायला सोपी जाते, किंवा तुम्ही तूप घातलं तरी चालणार आहे. भाजी मिक्स करू आणि वाढून घेऊ. जे म्हणतील ना हे कसं लागत असेल, एकदा खाऊन बघा कसं लागतंय ते. आणि आपला हा संपूर्ण पारंपरिक चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी जे काही उंडे केले जातात, नागदिवे वगैरे, त्याचा स्वयंपाक झालेला आहे. यामध्ये दिवेसुद्धा केले जातात आणि या दिव्यांनी ओवाळलं सुद्धा जातं. म्हणजे जे दिवे असतात ना त्याच्यामध्ये आपली साधीच कापसाची वात घातली जाते, तूप घातलं जातं आणि या दिव्यांनी ओवाळलं जातं. तो दिवा आपोआप जेव्हा जातो किंवा मालवतो तेव्हा मग ते दिवे खाल्ले जातात. आणि मला ना या उंडे तर आवडतातच, पण त्याच्यासोबत मला तो दिवा जास्त आवडतो खायला, कारण तो दिवा ना असा त्या वातीमुळे करपलेला असतो, त्याला तुपाचा फ्लेवर आलेला असतो, त्यामुळे खूप भारी लागतो. आता मी दिवे केले नाहीत कारण आपला आवाजाचा प्रॉब्लेम झाला, त्यानंतर आम्ही पुन्हा लाईव्ह आलो आणि त्याच्या नादात आत्ता मला आठवतं की दिवे करायचे विसरले. तर आपले हे उंडे तयार झालेले आहेत आणि खंडोबाचा संपूर्ण स्वयंपाक तयार झाला. एक डिश आणून द्या, हे कसे खायचे मी तुम्हाला सांगते. हां, आमच्या ताईंनी आणून दिलेला आहे चमचा, पण चमचे खाऊन उंड्यांचा अपमान करायचा नाही, ते हाताने ओरपून खायचे. तर उंडा घ्यायचा, हे बघा तोडून दाखवते आधी तुम्हाला. हे बघा आतमधनं मस्त उकडलाय, झालाय ना मस्त. अजून बारीक असेल ना तर छान लागतो, पण हा भरडा झालाय त्यामुळं अजून मस्त लागणार. आता हे उंडे घ्यायचे, गरम गरम असे ताटलीमध्ये चुरायचे आणि त्याच्यावर घ्यायचंय वरण. भरपूर वरण घ्यायचं हा, कारण हे ना उंडे काय आहेत हळूहळू ओढून घेतात सगळं वरण म्हणून. आणि पुन्हा तूप.
तुमचं लहान बाळ सुद्धा खाईल इतके मस्त लागतात हे उंडे, माहिती का? आणि याला चुरायचं.
वा वा, काय फक्कड बेत जमलाय, कमेंट येते.
मग मग आणि याला कसं खायचं?
छान, सुंदर.
ओरपून असं. <laughs> आणि त्याच्यासोबत थोडीशी मेथीची भाजी.
ताई, उंडेच्या प्रमाणाचा कागद आहे का विचार.
आहे, लिहून ठेवलाय, दाखवते. खाऊन घेते आधी. मला आईची आठवण आली, कारण लग्नानंतर माझं काही दरवेळी करणं व्हायचं नाही, कारण आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर राहायचो, समजायचं नाही तिकडे म्हणून. पण उंडे म्हणलं की मला आईची आठवण येते, कारण आई किंवा गावाकडे असताना सगळ्या घरांमध्ये हे न चुकता होतं, तिथं असं आठवणीत ठेवण्याची गरज पण पडत नाही. आणि हे इतकं सुरेख लागतं, खरं सांगते, तुम्ही पहिल्यांदा जरी केले तरी सुद्धा तुम्ही करू शकता आणि तुम्हाला हे 100% आवडणार, इतकं हे कॉम्बिनेशन भारी आहे. हे घ्यायचे, ह्याच्यावर बाजरीची, तुम्हाला मेथीची भाजी नसेल करायची नका करू, पण हे उंडे खायचे ओरपून. तुमचं लहान बाळ जरी असेल आणि त्याला जर बाजरी चालत असेल तर तुम्ही हे बाळाला किंवा 2-3 वर्षाच्या तुमच्या मुलाला सुद्धा देऊ शकता. असं छान भरपूर वरण घालून असं छान करून चारायचं. फक्त बाळाला चारताना मग चमच्याने चारावं लागेल, पण आपण खातो तेव्हा कसं खायचं, ओरपून मस्त असं. तर अशा प्रकारे आज आपण हा पदार्थ केला, बाजरीचे उंडे. हा तुम्ही बघून घ्या.
खूप छान, खूप छान, तोंडाला पाणी सुटलं अशा बऱ्याच कमेंट्स येते.
आता चहा प्यायच्या आधी हा लाईव्ह संपल्यानंतर मी ही डिश फस्त करणार आहे, कारण मला उंडे जाम आवडतात, वरणासोबत खूप भारी लागतात. आता ह्या सगळ्यांना मी पीठ पण देणार आहे. हे झाल्यानंतर आम्ही अजून उंडे करून उकळायला ठेवतो आणि मग प्रत्येकजण आपापल्या घरी घेऊन जाईल घरी जाताना, है की नाही? किंवा मग <laughs> तुमच्याकडे असतात का उंडे? ओके, आमच्या इकडे बऱ्याच जणांकडे असतात उंडे. तर मला वाटतंय आपण आता थांबूया, बराच वेळ आपण लाईव्ह आहोत. दुसरा लाईव्ह आपण चालू केला कारण पहिलाच आवाज येत नव्हता म्हणून. तुम्हाला जर तुम्ही आत्ता आलाय आणि तुम्हाला पहिलं काय झालंय कळत नाही तर तो लाईव्ह तसाच असणार आहे, सेव्ह झालेला असेल तो नक्की जाऊन बघा आणि मग हा जॉईन करा. अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही लाईव्ह बघून घ्या. आता आपण वाजलेलं आहे 4 वाजून 10 मिनिटं, बरोबर 4:45 वाजता आपल्या दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह येतोय. छान असं आचारी पद्धतीचं लग्नात करतात तसं उपीट दाखवणार आहे, एकदम मऊ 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 मऊ, त्याच्यामध्ये रवा भाजण्याची पण गरज नाही, पण छान होतं, चिकट होत नाही. तर तो लाईव्ह एक अर्ध्या तासाने आपण चालू करूया. तोपर्यंत तुम्ही उंड्याचं साहित्य लिहून घ्या आणि कधी करायचं त्याचा प्लॅन करा. चहा वगैरे घ्या, आम्ही पण घेतो जरा चहा वगैरे. चला, धन्यवाद.